Sangola तालुक्यातील जवळा येथील अठ्ठावीस वर्षीय विवाहितेला पतीकडून मारहाण करण्यात आली. विवाहिता ही सांगोला तालुक्यातील सोनंद हद्दीतील झणझणीत हॉटेल या हॉटेलमध्ये काम करत होती. ती काम करून घरासमोर आली असता नवरा अ, याने पाठीमागून येऊन तू हॉटेलला कामाला का जाते असे म्हणत शिवीगाळ दमदाटी केली आणि हाताने मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता लोखंडी पाईपने तिच्या डाव्या पायाच्या नडगीला मारून जखमी केलं. मुलगी भांडण सोडवण्यासाठी आली असता तिलाही मारून जखमी केले. या प्रकरणी सोनाली माने, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार जवळा सांगोला यांनी या घटनेची नोंद सांगोला पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. सदरची घटना ही तेरा एप्रिल रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. अ, सोनाली यांनी या घटनेची नोंद सांगोला पोलिसात केली असून पोलिसांनी मारहाण करणारा पती नागेश माने याच्यावर गुन्हा नोंद केलाय.